9व्या फेरी अखेर सुरेश धस यांची लीड वाढली आहे. सुरेश धस यांची लीड वाढतच चालली आहे आणि सुरेश धस या विधानसभा मतदारसंघातून आता आमदार होत आहेत का याच्याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. खूप घासून ही लढत झाली होती असं म्हणत होते, पण आकडेवारीनुसार असं वाटत नाही की घासून लढत चालली. आष्टी विधानसभा मतदारसंघातून सुरेश धस हे 24,050 मतांनी आघाडीवरती आहेत. 24,050 मतांनी आष्टी विधानसभा मतदारसंघातून सध्या सुरेश धस हे आघाडीवरती आहेत. सुरेश धस आष्टी विधानसभा मतदारसंघातून 24,050 मतांनी आघाडीवरती आहेत. आतापर्यंत आष्टी विधानसभा मतदारसंघाच्या 8 फेऱ्या आपल्याकडे आलेल्या आहेत. 8 फेऱ्या अखेर सुरेश धस आघाडीवरती आहेत आष्टी विधानसभा मतदारसंघातून. आष्टी पाटोदा शिरूर विधानसभा मतदारसंघातून पुन्हा एकदा सांगतो, भारतीय जनता पार्टीचे उमेदवार सुरेश अण्णा धस हे आघाडीवरती आहेत. <coughs> या विधानसभा मतदारसंघात 9 फेऱ्या झाल्यात आतापर्यंत. 24,050 मतांनी आघाडीवरती आहेत सुरेश धस आष्टीमधून. या आष्टीमध्ये चुरशीची लढत पाहायला मिळाली होती. इथं भीमराव धोंडे अपक्ष, तुतारीकडून महबूब शेख, तर अजित दादा यांच्या राष्ट्रवादीचे <coughs> उमेदवार जे होते बाळाकाका आजबे हे या विधानसभा मतदारसंघातून उमेदवार होते. त्यामुळे इथे खूप घासून लढत होईल, आष्टी तटीची लढत होईल असं बोललं जात होतं. पण जे सध्याची आकडेवारी समोर येते, सुरुवातीचे ज्या सुरुवातीच्या 9व्या फेरीची आकडेवारी समोर येते त्या फेरीच्या आकडेवारीनुसार हे आष्टीमधून सुरेश धस 24,000 मतांनी आघाडीवरती आहेत. अजून खूप फेऱ्या जाणं आहे. आता या आष्टीकडून मतमोजणी त्या बाजूने सुरुवात आहे. जो वेळेस ही मतमोजणी शिरूर तालुक्याकडे येईल त्यावेळेस म्हणजे शिरूर तालुक्यात पुन्हा इथे शिट्टी म्हणजे जे शिट्टीचे उमेदवार होते भीमराव धोंडे यांना जास्त प्रमाणात लीड मिळण्याचे चान्स आहेत. त्याबरोबरच जे महबूब शेख तुतारीचे आहेत हे प्रॉपर शिरूरचे असल्यामुळे या विधानसभा मतदारसंघातून त्यांनाही लीड मिळण्याचे चान्स आहेत. त्यामुळे आष्टीकडून सुरेश अण्णा धस यांना जेवढी लीड जास्त मिळेल तेवढा त्यांचा आमदार होण्याचा चान्स जास्त आहे.
हे वेळची आणखी एक महत्वाची बातमी, परळी विधानसभा मतदारसंघातून धनंजय मुंडे 41,053 मतांनी लीडवरती आहेत. परळी विधानसभा मतदारसंघातून कृषी मंत्री राहिलेले धनंजय मुंडे हे 41,000 मतांनी लीडवरती आहेत. असं बोललं जात होतं की परळीमध्ये लढाई घासून होईल, धनंजय मुंडे यांचा पराभव होईल, जरांगे फॅक्टरमुळे धनंजय मुंडे या मतदारसंघात पराभूत होतील. पण सध्या तरी असं काही चित्र दिसत नाही. 41,000 मतांची लीड तोडणं एवढं सोपं जाणार नाही राजेसाहेब देशमुख यांना. त्यामुळे परळी विधानसभा मतदारसंघातून धनंजय मुंडे पुन्हा एकदा विजयाकडे आणि पुन्हा आमदार होण्याकडे चाललेले आहेत. धनंजय मुंडे हे परळी विधानसभा मतदारसंघातून 41,000 मतांनी आघाडीवरती आहेत. सध्याची सर्वात मोठी बातमी बीड मधील परळी विधानसभा मतदारसंघातून धनंजय मुंडे हे 41,000 मतांनी आघाडीवरती आहेत. आणि एवढी 41,000 मतांची लीड तोडणं एवढं सोपं नसतं कोणत्याच उमेदवाराला. लोकसभेलाही 41,000ची लीड तोडणं एवढं सोपं नसतं. हे तर विधानसभा निवडणूक आहे, याच्यामध्ये 41,000ची लीड तुटणं सध्या तरी अशक्यच म्हणता येईल. कारण आज आणखी जे <coughs> मतदान मोजणी बाकी आहे त्यामध्ये धनंजय मुंडे यांना मतदान निघणारच आहे. त्यामुळे ही लीड तोडणं राजेसाहेब देशमुख यांच्यासाठी एवढं सोपं नाही. तर कागल विधानसभा मतदारसंघ हा एक महाराष्ट्रातील गाजलेल्या विधानसभा मतदारसंघापैकी एक होता. कागलमधून हसन मुश्रीफ हे आघाडीवरती आहेत. कागल तिथे समरजित घाटगे विरुद्ध हसन मुश्रीफ यांच्यामध्ये लढाई झाली होती, पण इथेही कागलमध्येही हसन मुश्रीफ हे आघाडीवरती आहेत. तर जामनेरमधून जे भाजपचे संकटमोचक म्हणून ज्यांना म्हटलं जातं गिरीश महाजन हे जामनेरमधून आघाडीवरती आहेत. गिरीश महाजन हे जामनेर विधानसभा मतदारसंघातून आघाडीवरती आहेत.